श्री क्षेत्र लोणजाई माता विंचूरपासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर सुभाषनगर जवळील टेकडीवर हे मंदिर आहे. लोणजाईचा डोंगर म्हणून या भागाला ओळखले जाते. विंचूरकडून जाताना जेऊघाले वस्तीवर डाव्या हाताला आपणास सरदार विंचूरकर यांच्या विंचूर संस्थानास पाणी पुरवठा करणारे जलवाहिनीचे हे भुयार बघावयास मिळते. सुभाषनगरपासून थोडेसे पुढे गेल्यावर जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेले बारमाही पाणी असलेले हे पुरातनकालीन टाके बघावयास मिळते. निसर्गरम्य वातावरण असलेल्या या ठिकाणी भाविक वर्षभर दर्शनासाठी येत असतात. पौराणिक काळात महिषासुराचा वध करण्यासाठी माता भगवतीला सप्तशृंग गडाच्या आसपासच्या ज्या ज्या देवींनी सहकार्य केलं त्यापैकीच एक लोणजाई माता होय. नवनाथ संप्रदायाचे देखील हे आराध्य दैवत असून नवनाथांपैकी गोरक्षनाथ, कानिफनाथ, अडबंगनाथ यांनी या परिसरात साधना केल्याचा उल्लेख नवनाथ ग्रंथात आहे. देवीने एकदा स्त्रीरूपात येऊन नवनाथांना जेवण वाढले होते आणि जेवणामध्ये त्यांना कच्च्या कैऱ्यांपासून बनवलेली लोणजी म्हणजेच लोणचं खाऊ घातलं होतं. त्यामुळेच देवीचे लोणजाई हे नाव प्रचलित झाले. नुकताच मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असून देवीच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी आता थेटपर्यंत पक्का रस्ता करण्यात आला आहे. कोणत्याही वाहनाने आपण इथे येऊ शकता.